डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बोलतो ना, डोळ्यातील नाही, मी नाही बोलणार आहे आज. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे, बाबासाहेब तुमच्या संविधानामुळेच मी आज इथे उभा आहे. भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरती 2 दिवसीय जी काही चर्चा या ठिकाणी आयोजित केली अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि संविधानामुळेच मी माझ्यासारखा शेतकरी कुटुंबातला एक सर्वसाधारण मुलगा व्यक्ती या ठिकाणी उभा आहे, त्याबद्दल मी संविधानाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. संविधानच्या समजून घेताना संविधानापूर्वीच्या जो काही घडामोडी आहेत तो आपण पाहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा इतर राज्यापेक्षा वेगळा आहे. महाराष्ट्र हा उत्तराखंड नाही, महाराष्ट्र हा झारखंड नाही, महाराष्ट्र महाराष्ट्र याचं कारण महाराष्ट्रामध्ये संत आहेत, वारकरी आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, शिवाजी आहेत, महात्मा फुले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर आहे. हे सगळे महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून महाराष्ट्र इतरांपेक्षा वेगळा आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की संतांचं कार्य 12व्या शतकामध्ये सुरू झालं. जेव्हा इस्लामी सत्ता या देशामध्ये आली त्यानंतर परकीय धर्म, परकीय भाषा, परकीय सगळं राजभाषा, हत्यार सगळ्या गोष्टी असताना अशा भरकटलेल्या अवस्थेमध्ये संतांनी आपल्याला सावरलेलं आहे. संतांनी निर्माण केलेल्या सगळ्या कार्यामधून महाराष्ट्र धर्म उभा राहिला आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराज उदयास आले. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची निर्मिती आणि त्यानंतर मराठ्यांचं अटके पार जाणं हा सगळा इतिहास आपणा सगळ्यांना माहिती आहे. पेशवाईच्या फंदा फितुरीच्या कारभारामुळं आपलं स्वातंत्र्य आपण गमावलेलं आहे आणि त्यानंतर मात्र आपण ब्रिटिशांच्या अंमलाखाली आलो.
आज नाही होणार, आज नाही होणार,
चुंब जळाला परंतु पीळ गेला नाही.
कारण तो जो आहे लाभ आहे तो चौथा राऊंड आहे, चौथा राऊंड पर्यंत.
इथल्या अनिष्ट रीती चालीरीती चालू राहिल्या आणि म्हणून ब्रिटिशांच्या काळामध्ये इंग्रजी शिक्षणानं सुधारणा झालेले जे काही समाज सुधारक पुढे आले त्यामध्ये बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ हरी देशमुख, दादोबा पांडुरंग, आत्माराम पांडुरंग, महात्माजी फुले, महादेव गोविंद रानडे, आगरकरजी आणि लोकमान्य टिळकांचा समावेश आहे. आपल्याला माहिती आहे की यानंतर राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमध्ये 2 प्रवाह होते. एक असा प्रवाह होता की आधी समाज सुधारणा करायची की राजकीय सुधारणा करायची, आणि हा प्रवाह स्वातंत्र्यापर्यंत चालू राहिलेला आहे. आपणा सगळ्यांना अध्यक्ष महोदय माहिती आहे की या सगळ्या वेगवेगळ्या कायद्यान्वये आपण स्वातंत्र्याकडे चालत राहिलो. दरम्यानच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जो काही मंत्र दिला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आणि त्यानंतर महात्मा गांधीचा उदय झाला. बारडोली सत्याग्रह, निळीचा सत्याग्रह, असहकार चळवळ, दांडी यात्रा, सविनय कायदेभंग, चले जाव चळवळ आणि शेवटी आपण 1947 कडे स्वातंत्र्याच्या आंदोलनाकडे आलो. या सगळ्या काळामध्ये सामाजिक स्वातंत्र्याचं, सामाजिक समतेचं आंदोलन सुद्धा या देशामध्ये सुरुवात झालं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदय 1920च्या शतकामध्ये झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय गरीब आणि अस्पृश्य समाजातले असून सुद्धा ते विलायतेमध्ये जाऊन 2 MSc डिग्र्या, DSc, delete आणि शेवटी बॅरिस्टर होऊन ते परत आले. एवढी मोठी विद्या संपन्न असलेला व्यक्ती राजकारणामध्ये सरळ न जाता समाजकार्यामध्ये गेलेला आहे. आणि सामाजिक स्वातंत्र्याचा जो इतिहास आहे, महात्मा फुले असतील, महादेव गोविंद रानडे असतील, आगरकर असतील, ही परंपरा छत्रपती शाहू महाराज असतील, ही परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या प्रकर्षानं चालवली. आणि त्यावेळेस स्वातंत्र्य अगोदर पाहिजे की सामाजिक स्वातंत्र्य अगोदर पाहिजे, राजकीय स्वातंत्र्य की सामाजिक स्वातंत्र्य, ही चर्चा पुढे आली. आणि याचं जे काय सरमिसळ झालेलं आहे, घुसळण झालेली आहे, आपणा सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्यपूर्व काळातील 25 वर्ष या वादानी, या विषयानी अक्षरशः महाराष्ट्रामध्ये त्याची एक प्रकारची चर्चा चर्वण झालेलं आहे. आणि भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनाला, भारताचं स्वातंत्र्य जेव्हा मिळालं त्या सगळ्या स्वातंत्र्याच्या रोडमॅप तयार करताना, स्वातंत्र्यानंतरचा रोडमॅप करताना ही सगळी पार्श्वभूमी त्याच्या पाठीमागे आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीनही परिषदांना हजर होते. आणि इतकंच नव्हे तर 1935चा जो कायदा तयार झाला त्या कायद्यामध्ये स्ट्रक्चरल कमिटीचे ते अध्यक्ष होते. आणि म्हणून 1935चा कायदा तयार करतानाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायद्याची सखोल जाणीव होती. आणि 1935चा कायदा झाल्यानंतर जेव्हा भारत स्वातंत्र्यानंतर भारताचा रोडमॅप तयार करण्याचं काम आलं तेव्हा सर्वांच्या समोर प्रश्न आला की विधिज्ञ असलेले डॉक्टर आंबेडकर जर या समितीमध्ये असतील तर भारताचे जे काही संविधानाचा रोडमॅप, भारताचं भवितव्य सुखरूप राहील. आणि म्हणून महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मार्फत सका पाटलांना निरोप पाठवून बाबासाहेब आंबेडकरांची वर्णी जी आहे ती घटना मसुदा समितीमध्ये, तो इतिहास आपण सगळ्यांनी बोलले, मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाणार नाही. मला इतकंच म्हणायचं की बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्ता, अनुभव आणि व्यासंग आणि त्यांची दूरदृष्टी पाहता त्यांची या ठिकाणी वर्णी लागलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर हे प्रखर राष्ट्रभक्त होते आणि राष्ट्रभक्तीचा आविष्कार या संपूर्ण संविधानामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांची नियुक्ती झाली आहे मसुदा समितीचे, त्यामध्ये 7 सदस्य होते. त्या 7 सदस्यांनी काय काय काम केलं या संदर्भात इथे चर्चा झालेली आहे. परंतु लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही होय आणि भारतीय राज्यघटना हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे अपत्य आहे.
संजय, 1, 2,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची जी काही संकल्पना आहे ती सांगताना ते म्हणतात की लोकशाही म्हणजे काय हे भारताला माहीत नव्हते असे नाही.
नावं भरपूर आहेत, पण आता तुझं आहे. आता तुझं आत्ता नाही लगेच राऊंडमध्ये तुझं आहे आता.
एक काळ असा होता जेव्हा भारतात अनेक प्रजासत्ताक गणराज्ये सुखनयपणाने नांदत होते. महिला आणि म्हणून कुणी म्हणतात की भारतीय राज्यघटना जी आहे ती फ्रेंच राज्यक्रांतीमधून जन्माला आली, हे चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की भारतामध्येच ही लोकशाही नांदत होती, ती गणराज्य होती आणि ती सहिष्णुता देखील होती आणि त्या सहिष्णुतेचा आधार घेऊन आपली जी काही संविधान या ठिकाणी अंमलात आलेलं आहे. संविधानाचे जी काही वैशिष्ट्ये आहेत आपणा सगळ्यांना माहिती आहे. ताठरता व लवचिकता आहे, लोक कल्याणकारी राज्य त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, संसदीय शासन पद्धती आहे, मूलभूत हक्काचा अतिशय चांगला वापर त्यात आहे, स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे, एकेरी नागरिकत्व आहे, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहे. या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धाचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपाययोजनेचा हक्क आहे. याच्यामध्ये आपल्याला हेही माहिती आहे की जे काही मूलभूत अधिकार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं हे जर बोललो नाही तर या संविधानाचा पायाच आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून मूलभूत अधिकारामध्ये जे काही अनुच्छेद आहे 14, त्यामध्ये कायद्यासमोर सगळे समान, 15 मध्ये जन्म, वंश, धर्म, जात आणि लिंग यावरून भेदभाव करण्यास पूर्णपणे मनाई, 16 मध्ये एखाद्या मागास समूहास मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाला विशेष अधिकार, 17 मध्ये अस्पृश्यता कायद्याने रद्द, 18 मध्ये उपाधी यांना मनाई, 19ला विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य पूर्ण मार्गाने एकत्र येण्याचे, संघटना तयार करण्याचे स्वातंत्र्य आणि 21 मध्ये जीवित राहण्याचा अधिकार, 29 मध्ये धर्म, 25 मध्ये धर्म स्वातंत्र्य, 29 मध्ये अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आणि सगळ्यात ज्याला बाबासाहेब आंबेडकर घटनेचा आत्मा जे म्हणतात ते तो जो परिच्छेद आहे तो 32वा, त्याला ते आत्मा म्हणतात. आणि ते म्हणजे तुम्हाला या सगळ्याला चॅलेंज करण्याचा रिट पिटिशन, ज्या मॅन्डेमस रिट आहेत, हेबियस कॉर्पस रिट्स आहेत, हा अधिकार आहे. हे सगळे अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. प्रेम्बल जे आहे आपलं भारताचं, ते प्रेम्बल तर जगामध्ये आदर्श असलेलं असं प्रेम्बल आहे. आम्ही भारताचे लोक, मी नाही किंवा एक समूह नाही, तर आम्ही भारताचे लोक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असलेलं हे प्रेम्बल आहे. याच्यामध्ये काय प्रामुख्यानं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य कशाचं? भाषण, विचाराचं, आचाराचं, प्रचाराचं, विश्वास ठेवण्याचं. समानता कसली? राजकीय असली पाहिजे, आर्थिक असली पाहिजे आणि सामाजिक समता असली पाहिजे आणि बंधुता असली पाहिजे, ब्रदरहुड, व्यक्तीचे मूल्य आणि आदर असलं पाहिजे. म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याच्या पायावरती आपली ही जी काही लोकशाहीची म्हणजे संविधानाची जी काही चौकट आहे ते आधारलेली आहे आणि यावरच आपल्या लोकशाहीचा गाडा पुढे चालू आहे. अध्यक्ष महोदय, मी आता कन्क्लूड करतो, मला हरकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानावर आधारित आपण 75 वर्ष यशस्वी वाटचाल केलेली आहे. केवळ यशस्वीच वाटचाल केलेली नाही, तर आपल्याला माहिती आहे की नेपाळचं जी काही राज्यघटना आहे ती 5 वेळा बदललेली आहे, पाकिस्तानची सुद्धा अनेक वेळा बदललेली आहे, श्रीलंकेची 3 वेळा बदललेली आहे. इव्हन फ्रेंच राज्यक्रांती यांच्याकडून जी आपण राज्यघटना घेतली असं म्हणतो, परंतु प्रत्यक्षात फ्रेंच राज्यक्रांती सुद्धा 1793ला बदलली, 1795ला बदलली, 1892, 1852ला बदलली, 1853ला बदलली. परंतु भारताचीच एक अशी राज्यघटना आहे की ती 75 वर्ष झाल्यानंतर त्यात सुधारणा झाल्या, त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाल्या, पण घटना मात्र बदललेली नाही आणि वरचेवर आपलं संविधान जे आहे ते मजबूत होत आहे. आणि या संविधानामध्ये अंगभूत गुण आहेत, त्याच्यामध्ये सगळे जे काही आपले विविधता आहे, आपल्या देशामध्ये जे काही 648 संस्थानं होती ते संस्थान विविधता, त्याच्यामध्ये विविधता होती, विविध धर्म होते, जाती होत्या, पंथ होत्या, ह्या सगळ्यांना विविधता असलेल्या सगळ्या समाज घटकांना, खंडप्राय देशांना एकत्र करून एकसंघ केलं आणि एकात्मता या मुद्द्यावरती आपण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून जो काही आज सुद्धा जी काही चर्चा या ठिकाणी होते की संविधानाचे हे कसे तत्वज्ञान आहे, ते म्हणजे घटनात्मक नैतिकता आहे. काही झाले तरी आपल्याला स्वातंत्र्य, बंधुता, न्याय व धर्मनिरपेक्षता याच मार्गावरून चालावे लागणार आहे. एका चित्रपटामध्ये एक कहाणी मी सुद्धा ऐकली होती. एक व्यक्ती खुनाच्या आरोपामध्ये तुरुंगात जातो आणि तो तुरुंगातून त्याला फसवून फसवून त्याला शिक्षा होते आणि तो तुरुंगातून बाहेर येतो. तुरुंगातून खुनाची शिक्षा जेव्हा भोगून तो बाहेर येतो तेव्हा त्याला कळतं की ज्याच्या ज्याच्या खुनाच्या बद्दल मी तुरुंगात गेलो तो व्यक्ती जिवंत आहे.
आणि मग पुन्हा तो त्या व्यक्तीचा खून करतो. जेव्हा असा खून करतो तेव्हा न्यायालयाकडे जातो, तेव्हा न्यायालय म्हणतं की ज्या व्यक्तीच्या खुनाबद्दल तुला तुरुंगात जावं लागलं अशा व्यक्तीला डबल पुन्हा दुसऱ्यांदा शिक्षा करण्याचा अधिकार नाही. आणि अशा बारीक बारीक मायनट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या संविधानामध्ये आलेल्या आहेत.
धन्यवाद सिद्धार्थजी. संजय भाऊ.
एकच अध्यक्ष महोदय, फक्त दोन इशारे. आपलं संविधान प्रगतीकडे जात आहे, आपलं संविधान भारताला समृद्ध करणार आहे, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना समृद्ध करत आहे. परंतु हे जे काही संविधान आहे त्याच्यावरती अनेक आता अलीकडे काही संकट येत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः या संदर्भामध्ये इशारे दिलेले आहेत, त्याची चर्चा झालेली आहे. ते इशारे असे आहेत की जयचंदनी पृथ्वीराज चव्हाणांचा विरोध करण्यासाठी मोहम्मद घोरीला पाचारण केलं आणि भारतावर इस्लामचं पहिलं आक्रमण झालेलं आहे आणि भारत त्यावेळेस पहिल्यांदा पारतंत्र्यात गेला होता. दुसऱ्यांदा बंगालचा जो सिराज उद्दौला नावाचा नवाब होता, सर एक मिनिट, त्यांनी लॉर्ड क्लाईव्ह बरोबर युद्ध करत होता, परंतु सिराज उद्दौलाचा जो नवाबाचा सेनापती मीर जाफर होता त्यांनी इंग्रजाबरोबर साटेलोट केलं आणि त्या ठिकाणी बंगालचा पराभव झाला, इंग्रजांचं राज्य आलं.
नाही संजय,
संभाजी महाराजांच्या सोबत असणाऱ्या अण्णाजी दत्तोपंतांनी सुद्धा दगाफटका केला आणि संभाजी महाराजांना क्रूर हत्या संभाजी महाराजांची व्हावी लागलेली आहे.
नाही, याचे नाहीच आहे. अभिजित पाटीलचं नाव ऑलरेडी नाहीच आहे ना, मग कशाला घ्यायचं अभिजित पाटील?
आणि म्हणून बहुसंख्य
हां, त्यांनी कुठे दिलं?
समाजानं अल्पसंख्य समाजाचा जी काही सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना प्रगती करण्याची संधी दिली पाहिजे आणि अल्पसंख्याक समाजाने सुद्धा बहुसंख्य समाजाची काळजी घेतली पाहिजे.
अरे पण आता याच्यात कोणी बघू तो आला. चला संजू भाऊ, संजू भाऊ गायकवाड,
आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपण घ्यावी.
धन्यवाद.
एकच शेवटचं एक वाक्य प्रतापसिंग बोदडे यांनी त्यांच्या कवितेमध्ये म्हटलेलं आहे, ना तो हिंदू राजा ना तो मुसलमान है, भारत का शहनशाह तो भारत का संविधान है. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.